नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा करणाऱ्या डीपीवरून बेकायदेशीर वीज वापर, कारवाईच्या मागणीसाठी मारुती अलबत्ते यांचे बेमुदत उपोषण सुरू. कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या परंडा येथील उपकार्यकारी अभियंता यांना निलंबित करण्याची मागणी. कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, अलबत्ते यांचा इशारा. वीज वितरण कंपनीचे अधिकारी व आकडे टाकणाऱ्यांत संगनमत झाल्याचा अलबत्ते यांचा दावा.
टीव्हीच्या संबंधित साठे बुरुंगे आणि लाईनमन शिंदे यांना विलंबित करावा आणि संबंधित शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडनं संबंधित मुआवजा वसूल करावा, यासाठी मी आज उपोषणाला बसलो आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel royal restaurant and A C bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही I P सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका.
आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषदेच्या पाणीपुरवठा करणाऱ्या जॅकवेल डीपीवरून बेकायदेशीर आकडे टाकून वीज घेणाऱ्यांवर व त्यांना पाठीशी घालणाऱ्या परंडा येथील वीज वितरण कंपनीच्या अधिकारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी मारुती अलबत्ते यांनी दिनांक पंधरा एप्रिल रोजी पासून परंडा तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा नगर परिषदेच्या पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलच्या चोवीस तास वीज पुरवठा असलेल्या डीपीवरून अनेक शेतकऱ्यांनी बेकायदेशीर आकडे टाकून वीज घेतलेली आहे. या प्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी मारुती अलबत्ते यांनी निवेदन देऊन बेकायदेशीर वीज घेणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी वेळोवेळी मागणी केली होती. मात्र अधिकारी दोषींना पाठीशी घालत असल्यानं शेतकरी व अधिकारी यांच्या संगनमताने बेकायदेशीर वीज वापर होत असल्याने वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता यांची चौकशी करून त्यांना निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असं अलबत्ते यांनी निवेदनात म्हटलं आहे. या प्रकरणी नगर परिषदेच्या वतीने देखील परंडा येथील वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता यांना लेखी पत्र देऊन जॅकवेल येथील पाणीपुरवठा बंद असल्यानं डीपी बंद करावा असे कळविण्यात आले होते. तसेच जॅकवेलच्या डीपीवर आकडे टाकणाऱ्यांवर कारवाई करावी असं लेखी पत्र देण्यात आलं होतं. मात्र वीज वितरण कंपनीच्या परंडा येथील उपकार्यकारी अभियंता यांनी कारवाई केली नाही, यामुळे त्यांना निलंबित करावे अशी मागणी केली आहे.
स्पष्ट.
आ, तुमचा परिचय सांगा, नाव गाव.
मी मारुती खंडू अलबते, माळेगल्ली, परंडा राहणार.
बरं, काय मागणी आहे तुमची?
नगर परिषदेचा चोवीस तास डीपी संबंधित शेतकरी बेकायदेशीर वापरतात.
कुठे आहे तो डीपी?
जुना बोथरा बंधारा, जुना जॅकवेल नगरपालिकेचे बरेचसे दिवस झालं पाणी पुरवठा बंद आहे.
नगरपालिकेचा पुरवठा करणारा डीपी आहे का तो?
पुरवठा करणारा बंद होता, तर तो
हम्म.
तो बरेचसे दिवस खा शिरा कोळेगावानं चालू झाल्यापासून बंद अवस्थेत आहे जॅकवेल आणि त्याचा चोवीस तास डीपी सतत अद्यापही चालू आहे तेवीसपासून.
हं. हं. मग काय झालं तिथं?
तिथं संबंधित शेतकऱ्यांनी दोन चार जणांच्या शेतकऱ्यांनी ते चोवीस तास चालू घेतला, लाईट घेतली, इतरांना ते घेऊ देत नाहीत आणि आकडे टाकलेले आणि एम एस सी बीचं आणि त्या संबंधित शेतकऱ्यांचं साठलोट आहे.
काय काय केलं? आकडे टाकलेत का? मग आता काय मागणी काय तुमची?
आता नगर परिषदेच्या बंद करण्याच्या पत्राची अंमलबजावणी एम एस सी बीनं करायला पाहिजे. बीच्या संबंधित साठे बुरुंगे आणि लाईनमन शिंदे यांना विलंबित करावा आणि संबंधित शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडनं संबंधित मुआवजा वसूल करावा, यासाठी मी आज उपोषणाला बसलो आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.